माझा दौरा आज Kolhapur च्या फिरंगाई तालमी होता, कारण काय झालं माहिती विषय, माझ्या मित्राची सुट्टी संपली आणि त्याला जायचं होतं बेंगलोर. आमचा दोस्त महिला मंडळाचा अध्यक्ष असल्यामुळे भागातील सर्व महिला त्याला सोडण्यासाठी रस्त्यावर आलेल्या. <laughs> चेष्टा गेलो, त्याच्यावर भयानक प्रेम आहे सगळ्यांचं. तेवढ्यात पाऊस पण त्याचं अस्तित्व दाखवून देणारच होता. मित्र सोडून चालला की असं वाटतं आपली गाडी बंद पडावी आणि त्याची फ्लाईट चुकावी, पण किती जरी वाटलं तरी वेळ थांबत नसते. आणि बघता बघता आम्ही पोहोचलो Kolhapur च्या airport. आपल्या Kolhapur आतल्या airport चं कन्स्ट्रक्शन मात्र मस्त केलं. मित्रा शिस्तीत जा आणि लवकर ये. आपण काय निवडणुकीला उभा आहे काय? मला सहजासहजी कुणाला गुड बाय करतात नाही, ह्यो माझा आयुष्यात सगळ्यात मोठा ड्रॉबॅक. मित्र एकच आणि मित्राच्या बॅगा चार, असलं काय घेऊन आलता आणि काय घेऊन चालला हे जराच माहिती. असं म्हटलं मनाला पटल्याची आयुष्यभर सेवा करणे ह्यो माझा धर्म आहे. You know वैकरत नाही and if you know please comment. घरापासून लांब राहणाऱ्या प्रत्येकाची संस्कृती पालन करते आणि संस्कार जतन करतात. असा भाईचारा झाल्यानंतर मला प्रत्येकाला कानमंत्र हा द्यावा लागतो, कारण तो कानमंत्र त्याला पुढच्या सुट्टीला येऊपर्यंत उपयोग पडतो. आणि फायनली ह्याला व्हेरीफाय करून त्याला आत एंट्री मिळाली.
मला वाटलं मागं बिगं बघत सरळ गेले, तिकडे वळले.
फिरत असताना असे काही वारकरी भेटले, त्या वारकऱ्यांना मदत करून आम्ही गेलो कुंडली थंडाई प्यायला. आयुष्याला लावून घेतलेलं एकच व्यसन आहे, व्यायाम आणि डाएट. तर चला शुभरात्री, भेटू पुढच्या व्लॉग मध्ये शंभर टक्के.